उपवासाला सारखं सारखं साबुदाणा वडा किंवा साबुदाण्याची खिचडी खाऊन जर कंटाळा आला असेल तर नक्कीच आपण हा एक पीठ ट्राय करून बघू शकतो. हे नमस्कार, मी डॉक्टर काजल माईणकर, माझ्या चॅनलवर तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे. चला तर मग आपण रेसिपीला सुरुवात करूयात. आजची रेसिपी काय आहे तर हे उपवासाचं जे काही पीठ आहे त्या पीठापासून आपण तिखट गोड असे भरपूर पदार्थ बनवू शकतो. साधारणतः 8 ते 10 प्रकारचे पदार्थ आपण या पीठापासून बनवू शकतो आणि हे पीठ आपण व्यवस्थित स्टोअर पण करून ठेवू शकतो. म्हणजे सारखं सारखं बनवायची गरज नाहीये, तर तुम्ही हे पीठ बनवून व्यवस्थित स्टोअर करू शकता. यासाठी आपल्याला घ्यायचं आहे 1/4 कप आपण शेंगदाणे घेतलेले आहेत. हे शेंगदाणे व्यवस्थित भाजून घ्यायचे आहे. तुम्ही याच्यामध्ये ड्रायफ्रूट सुद्धा घेऊ शकता. तुम्हाला जे उपवासाला चालणार ते सगळे पदार्थ आपण याच्यामध्ये घेऊ शकतो. मी हे एक बाउल मखाणे घेतलेले आहेत. मखाणे पण आपण चांगले भाजून घेतलेले आहेत. भाजून झालं की असे क्रंची होतात, हे हाताने फुटू शकतात. व्यवस्थित मखाणे आपण 5 ते 6 मिनिटं भाजून घेतलेले आहेत, त्याने ते कुरकुरीत होतात. नंतर ना आपण अर्धा कप हे वरईचं तांदूळ घेतलेला आहे. वरईचा तांदूळ भाजला की तो खायला सुद्धा एकदम पचायलाही एकदम हलका होतो. हा आपण व्यवस्थित भाजून घेतलेला आहे. साधारणतः 3 ते 4 मिनिटं लागतात वरईचा तांदूळ भाजून घ्यायला. नंतर ना आपण ह्याच्यामध्ये 1 कप साबुदाणा घेतलेला आहे. हा साबुदाणा पण आपण मंद आचेवरती व्यवस्थित भाजून घ्यायचा आहे. भाजून घेतला की तुम्ही बघू शकता हा एकदम क्रंची होतो आणि थोडासा फुगतो सुद्धा, त्यामुळे पचायला हलका होतो. सगळं मिश्रण आपण हे भाजून झालं की आपण हे सगळे एकत्र करणार आहोत. व्यवस्थित एकत्र करून घ्यायचंय. तुम्ही ह्याच्यामध्ये तुम्हाला हवं तर ड्रायफ्रुट्स पण घालू शकता. आणि हे मिश्रण एक 7 ते 8 मिनिटं किंवा 10 मिनिटं आपण थोडं थंड व्हायला ठेवणार आहोत. मिश्रण हे थंड झालं की आपण मिक्सरमधनं थोडं थोडं करून ह्या मिश्रणाची पूर्णपणे पावडर करणार आहोत. हे व्यवस्थित मिश्रण आपण भाजून घेतल्यामुळं मिक्सरमध्ये व्यवस्थित वाटू शकतो आणि याची चांगली पावडर होते. इथं बघू शकता तुम्ही एकदम पीठ झालेलं आहे व्यवस्थित ह्याचं. आणि हे तुम्हाला हवं तर तुम्ही हे चाळून पण घेऊ शकता. चाळणीसाठी मी एक ही आयडिया तुम्हाला सांगते. जर छोट्याशा ह्याच्या भांड्यामध्ये जर तुम्ही चाळत असाल तर कधी कधी पीठ इकडं तिकडं पसरण्याची शक्यता असते. जर तुम्ही हे असं मिक्सरच्या भांड्यात उलटं केलं चाळणीवरती तर ते इकडं तिकडं पसरणार नाही. मिक्सरच्या भांड्याच्या ऐवजी तुम्ही ग्लासमध्ये सुद्धा भरून तुम्ही हे असं चाळून घेऊ शकता. म्हणजे तेवढ्यापुरतंच पीठ तुम्हाला हे दाखवण्यासाठी म्हणून मी ग्लासमध्ये पण पीठ घेऊन तुम्हाला चाळून दाखवलेलं आहे. तर पीठ तिथल्या इथंच चाळू शकतो आणि मग इकडं तिकडं पसरत नाही आणि सांडतही नाही. असं हे पूर्ण आपण पीठ घेतलेलं आहे. तुम्ही असं पीठ बनवून हवाबंद डब्यामध्ये व्यवस्थित पॅक करून ठेवू शकता. तर हे पीठ साधारण 2-3 महिने आरामात टिकेल. तुम्ही याला फ्रीजमध्ये सुद्धा जास्त वेळ टिकवून ठेवू शकता. आपण ही पहिली रेसिपी चालू करूयात. त्यासाठी साधारणतः 1 कप आपण हे पीठ घ्यायचं आहे.
त्या पिठामध्ये नंतर मीठ, थोडे जिरे घालायचे आहे चवीनुसार, थोडंसं तेल घालायचं आहे, एखादा चमचा तेल घालायचं आहे आणि व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे सगळं. आणि मग हळूहळू पाणी घालत जायचं. गुठळ्या होणार नाहीत अशा पद्धतीने आपण थोडं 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 पाणी घालायचंय आणि हे पीठ असं बनवायचंय की आपण ह्याच्यापासून डोसा बनवू शकतो. तुम्ही बघू शकता डोशाला जसं कन्सिस्टन्सी लागते त्या कन्सिस्टन्सीचं असं हे पीठ बनवलेलं आहे. तर आपण या पिठापासून आधी डोसा बनवणार आहोत. ह्याच्यामध्ये मी चॉप केलेल्या हिरव्या मिरच्या घातलेल्या आहेत. तुम्ही हवं तर तुम्ही ह्याच्यामध्ये कोथिंबीर घालू शकता, ड्रायफ्रुट्स हवे ते ड्रायफ्रुट्स पण तुम्ही ह्याच्यामध्ये कापून घालू शकता. थोडंसं तेल घ्यायचंय पॅनमध्ये आणि आपण जसा डोसा बनवतो त्या पद्धतीने हे डोशाचं बॅटर असं पसरून घ्यायचंय. तुम्हाला ज्या साईजचे हवे, मोठे हवे, छोटे हवे, त्या हिशोबाने तुम्ही हे पसरून घ्यायचं. ह्याच्यावरती मी हिरवी कोथिंबीर घातलेली आहे आणि हा ओल्या खोबऱ्याचा चव मी ह्याच्यावरती घातलेला आहे. साधारणतः 2 ते 3 मिनिटं हे झाकून ठेवायचं आहे आणि मग हे असे क्रंची डोसे तुम्ही ह्याच्यापासून बनवू शकता. आणि मग तुम्ही हे गोड चटणीबरोबर किंवा हिरव्या आपल्या खोबऱ्याच्या चटणीबरोबर सुद्धा खाऊ शकता. दुसरी रेसिपीमध्ये आपण हे पीठ घ्यायचं, त्याच्यामध्ये बारीक चिरलेली कोथिंबीर, नंतर ना बॉईल केलेला बटाटा, तुम्ही ह्याच्यामध्ये कच्चा पण बटाटा तुम्ही खिसून घालू शकता किंवा रताळा सुद्धा तुम्ही याच्यामध्ये घालू शकता. तर मी ते बॉईल केलेला बटाटा आहे घातलेला आहे. नंतर ना चवीप्रमाणे मीठ घेतलेलं आहे. इथं जाडेभरडे वाटलेले शेंगदाणे किंवा माझ्याकडे आता हे ड्रायफ्रुट्सचं सगळा चुरा होता तो मी चुरा घातलेला आहे आणि हिरव्या मिरच्या, असं हे सगळं घालून मी हे मिश्रण पूर्ण व्यवस्थित मिक्स करून घेतलेलं आहे आणि हे चांगलं मळून घेतलेलं आहे. बटाटा घातल्यामुळं थोडंसं पाणी कमी लागतं. हे असा हा व्यवस्थित सॉफ्ट असा गोळा बनलेला आहे. आपण या गोळ्यापासून आता थालीपीठ किंवा भाकरी बनवू शकतो. थालीपीठ बनवण्यासाठी मी इथं प्लास्टिकचा पेपर घेतला आहे, त्याच्यावरती थोडंसं तेल लावून घेतलंय आणि ज्या आकारात थालीपीठ बनवतं त्याच्या हिशोबाने आपण हे गोळे बनवून घेतलेले आहे. हा पिठाचा गोळा असा ठेवून त्याच्यावरती थोडंसं तेल लावून घ्यायचंय आणि मग त्याच्यावरती दुसरं एक प्लास्टिकचं शीट आपण हे असं ठेवणार आहोत. आणि आपल्याकडे कुठलीही प्लेट असेल त्या प्लेटने हळुवारपणे दाबून घेतलं. हे पीठ इतकं सॉफ्ट असतं की तुम्ही हलकंसं दाबलं तरी पण त्याचं हे असं थालीपीठ बनलेलं आहे. तुम्हाला जर भाकरी करायची असेल तर तुम्ही पिठावरतीच भाकरी थापून भाकरी बंद करू शकता. याची हलक्याशा तेलावरती तुम्ही हे थालीपीठ आता आपल्याला खरपूस असं भाजून घ्यायचं आहे. हवं तर एक मध्ये छोटंसं होल करायचं आणि त्याच्यामध्ये थोडंसं तेल सोडलं की चांगलं खरपूस भाजलं जाईल.
1 ते 2 मिनिटं साधारणतः झाकून ठेवायचं आहे. बघू शकता किती सुंदर असा रंग आलाय आणि व्यवस्थित भाजला गेलेला आहे. दोन्ही साईडनी व्यवस्थित 2 ते 3 मिनिटं व्यवस्थित भाजून घ्यायचं आहे. हे अशाच प्रकारे तुम्ही भाकरी सुद्धा बनवू शकता. इथं मी शॅलो फ्राय पण केलेला आहे, म्हणजे तुम्ही एकच पदार्थ वेगवेगळ्या पद्धतीने पण करू शकता. शॅलो फ्राय करू शकता किंवा हलक्याशा तेलावरती भाजू पण शकता. आपण हा तिसरा पदार्थ बघतोय. मी असं थालीपीठाला जसं आपण मोठी एक पोळी लाटली तशीच एक पोळी करायची आणि त्याचे छोटे छोटे गोल असे पुरीसारखे पोर्शन केलेलं आहे आपण. आणि आपण हे तेलावरती असं शॅलो फ्राय केलेलं आहे. तुम्हाला जो आकार हवा त्या आकारामध्ये तुम्ही हे करू शकता. एकदम छान कुरकुरीत अशा ह्या पुऱ्या होतात. तुम्हाला चौकोनी त्रिकोणी पण करायचे असतील तर तुम्ही कोणत्याही आकारामध्ये हे करू शकता पुऱ्या या. एकदम कमी तेलामध्ये आणि चांगल्या खरपूस भाजल्या गेलेल्या आहेत आणि खायला पण छान लागतात, कडक एकदम होतात, त्यामुळे मुलांनाही खायला आवडेल. नवरात्रीच्या उपवासाला तुम्हाला हे असे वेगवेगळे प्रकारचे आयटम बनवता येतील. बघून सुद्धा किती छान दिसतंय. हे पण तुम्ही चटणीबरोबर खाऊ शकता. आपण हा चौथा गोड पदार्थ पाहणार आहोत. आपण त्या सेमच पिठाचा तूप घेतलेला आहे मी 1 चमचा, त्याच्यामध्ये आपण हे बदाम घेतलेला आहे. तुम्हाला हवे तुम्ही काजू पण टाकू शकता आणि मी मनुके घेतलेले आहे. हे चांगलं तुपामध्ये परतून घेतलं की मग 2 चमचे आपण जे पीठ बनवलेलं आहे उपवासाचं ते पीठ तुम्ही ह्याच्यामध्ये घालून चांगलं भाजून घ्यायचं आहे. पीठ खमंग सुगंध येईपर्यंत चांगलं भाजायचं आहे. चांगला खमंग सुगंध यायला हवा. हे पीठ आपलं आता भाजत आलेलं आहे. साधारणतः भाजायला 3 ते 4 मिनिटं लागतात. पीठ भाजलं की ह्याच्यामध्ये आपण 1.5 कप साधारणतः दूध घालायचं आहे. पूर्ण या पिठाने हे दूध शोषून घेतलेलं आहे. हे दूध पूर्ण शोषून घेतलं असं झालं की उरलेला जो काही अर्धा कप दूध आहे तो आपण उरलेला त्यात घालणार आहोत आणि दुधामध्ये हे पीठ चांगलं शिजवून घेणार आहोत. पीठ चांगलं शिजून झालं की त्याच्यामध्ये साधारणतः अर्धा कप आपण साखर घातली आहे. साखर विरघळेपर्यंत चांगलं हलवून घ्यायचं हे असं. मग त्याच्यामध्ये आपण वेलची पावडर घातलेली आहे. तुम्हाला हवं तर तुम्ही या पिठामध्ये शिंगाड्याचं पीठ पण ऍड करू शकता, ते पण उपवासाला चालतं. एक 2 मिनिटं आपण झाकून ठेवायचं आहे की आपला हा गोडाचा शिरा तयार आहे, उपवासाचा शिरा तयार आहे. तुम्हाला हवं तर तुम्ही हे एका प्लेटमध्ये पसरून घेऊन ह्याच्या वड्या पण करू शकता.
मी असे छोट्या बाउलमध्ये भरून या बाउलचा शेप देण्याचा प्रयत्न केलेला आहे. दिसायला एकदम छान आणि चवीलाही एकदम उत्तम. माझी रेसिपी आवडली तर लाईक आणि सबस्क्राईब करा.